श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मंडळी, तीन ते चार महिन्यापूर्वी माझे केस खूप गळत होते, म्हणून मी एक उपाय केला. घरच्या घरी मला माहीत होतं तसं केसांना लावायला तेल तयार केलं आणि मला तर खरंच या तेलाचा चांगला रिझल्ट आला. आणि हे तेल मी मागच्या ब्लॉगमध्ये दाखवलं तेव्हा खूप कमेंट आला की ताई तेल कसं बनवायचं, चला तर मग बघूया. त्यासाठी आठ ते दहा जास्वंदाची फुलं, कोरफड, चार ते पाच वड्या कापूर, जास्वंदाच्या झाडाची चार ते पाच पाने, दोन काड्या कडुलिंबाचे, दोन काड्या कढीपत्ता, एक चमचा मेथीदाणे आणि तुम्हाला कांद्याचा वास सहन होत असेल तर कांदाही घालू शकता. कोरफडवरून साल काढून घ्यायची आणि साल टाकायची नाही. पहिला पाव किलो खोबरेल तेल घ्यायचे. खोबरेल तेल कोणतेही घेतलं तरी चालेल. गॅस बारीक ठेवून तेल तापल्यावर त्यात जास्वंदाची फुले, पाने, त्यानंतर मेथीदाणे, कडुलिंबाची पाने, कढीपत्त्याची पाने, नंतर चार ते पाच कापराच्या वड्या आणि मग कोरफड तुकडे करून टाकायचं. मी साल यासाठी काढली की जेणेकरून तेलामध्ये कोरफड लवकर मिसळली जाईल. जर तुम्हाला ताजी जास्वंदाची फुले नाही मिळाली तर अशी थोडी सुकलेली घातली तरी चालतील. आणि हे मिश्रण उकळत असताना चांगले हलवत राहावे. मंडळी, एका स्त्रीचे सौंदर्य तिच्या केसात असते आणि हे केस ती जीवापलीकडे जपते. ज्यावेळी हे केस गळू लागतात तेव्हा मात्र ते अस्वस्थ होते. म्हणून बाहेरचे केमिकल प्रोडक्ट वापरण्याआधी आपल्या भारतातले सगळ्यांनी कौतुक केलेले आयुर्वेदिक उपचार, आयुर्वेदिक पद्धत एकदा करून पहा. रिझल्ट आला तर छानच, जर नाही आला तर याचे साईड इफेक्टही काही नसतात. याचा रिझल्ट थोड्या वेळाने येतो पण हमखास येतोच. हे मिश्रण चांगले दहा ते बारा मिनिटांनी उकळले की गॅस बंद करावा आणि हे मिश्रण थंड होऊन द्यावे. मिश्रण थंड झाले की डब्यात किंवा बाटलीत काढून घ्या. असा छान पिवळसर कलर येतो तेलाला. तुमचे केस गळत असतील, केसात कोंडा असेल, डोक्यात खाज उठत असेल तर हे तेल नक्की ट्राय करा. तेल कसं वापरावं? आठवड्यातून दोन किंवा तीन वेळा रात्री झोपण्यापूर्वी डोक्याला लावा व चांगली मालिश करा आणि सकाळी शिकाकाई किंवा शॅम्पूने केस धुतले तरी चालतील. याच्यामुळे केस गळती थांबून केसांना पोषण मिळतं आणि केस वाढण्यास मदत होते. हे पाव किलो तेल संपण्याच्या अगोदरच तुम्हाला फरक नक्की जाणवेल. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.